राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह गोठवलेला आहे. Sharad Pawar गटाच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगाने हे चिन्ह आहे ते गोठवलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar गटाला पिपाणी या चिन्हामुळे मोठा धक्का बसलेला होता. तसंच दिंडोरी या मतदारसंघातून त्यांचा पराभव झालेला होता, त्यांचा उमेदवार पडलेला होता आणि त्यामुळेच आता ज्या आगामी विधानसभा आहेत त्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा धोका बसू नये, कोणत्याही प्रकारचा फटका बसू नये म्हणून Sharad Pawar गटानं पिपाणी या चिन्हाविरोधात निवडणूक आयोगामध्ये तक्रार दाखल केलेली होती. या तक्रारीची दखल घेत निवडणूक आयोगाने पिपाणी हे चिन्ह गोठवलेलं आहे. आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी जो तुतारी वाजवणारा माणूस आहे या चिन्हावर Sharad Pawar गटानं आपली निवडणूक लढवलेली होती, परंतु जिथे जिथे Sharad Pawar गटाचे उमेदवार होते तिथे पिपाणी चिन्हावर अपक्ष उमेदवार उभे होते आणि तुतारी आणि पिपाणी ही दोन्ही चिन्ह एक समान दिसत असल्यामुळे मतदारांचा गोंधळ उडाला आणि त्यांनी Sharad पवारांच्या तुतारीला मतदान करण्याऐवजी पिपाणीला मतदान केलेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी फटका जो होता तो Sharad Pawar गटाला बसलेला होता. या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी लक्षात घेता, या सगळ्या गोष्टीचा फटका लक्षात घेता Sharad Pawar गटानं ही जी तक्रार आहे ती निवडणूक आयोगाकडे केलेली होती. पिपाणी हे चिन्ह गोठवण्यात यावं अशी विनंती त्यांनी निवडणूक आयोगाला केलेली होती आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं त्यांची ही विनंती, त्यांची ही तक्रार मान्य करत पिपाणी हे चिन्ह गोठवलेलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा दिलासा जो आहे तो Sharad Pawar गटाला मिळाल्याचं दिसून येत आहे. Sharad Pawar गटाला आता याचा मोठा फायदा होणार आहे. येत्या ज्या आता आगामी विधानसभा निवडणुका आहेत त्यासाठी सर्व पक्ष कामाला लागलेले आहेत, सर्व पक्षांच्या बैठका सुरू आहेत. अशाच मध्ये कोणत्याही पिपाणी या चिन्हामुळे जो लॉस लोकसभेमध्ये झाला तो आता विधानसभेमध्ये होऊ नये यासाठी ही तक्रार दाखल करण्यात आलेली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये Sharad Pawar गटासाठी गटाला जिथे सातारामध्ये त्यांना एक लाख तीन हजार मतं पिपाणी या चिन्हाला पडलेली होती, त्यामुळे थोडा का होईना लॉस हा तुतारी चिन्हाला झालेला होता. दिंडोरीमध्ये आपण पाहिलं तर जवळजवळ सदतीस हजार मतं जी आहेत ती पिपाणीला पडली. दिंडोरीमध्ये Sharad Pawar गटाच्या उमेदवाराचा बत्तीस हजार मतांनी पराभव झालेला होता. तसंच लोकसभेमध्ये बीड या मतदारसंघामध्ये पंचावन्न हजार मतं पिपाणी चिन्हाला पडलेली होती आणि त्यामुळे कुठेतरी मोठा फटका जो आहे तो Sharad Pawar गटाला बसलेला होता. तुतारी या चिन्हाला चिन्हामुळे आणि पिपाणी ही दोन्ही चिन्ह एक समान दिसत असल्यामुळे मतदारांचा हा गोंधळ उडालेला होता. आपण पाहिलं तर लोकसभेमध्ये Sharad पवारांना घवघवीत यश मिळालं होतं. दहा जागांवर त्यांनी आपले उमेदवार जे आहेत ते उभे केलेले होते, त्यामधले दहा मधल्या आठ जागांवर ते निवडून आलेले होते. त्यांचे खासदार आठ जे खासदार आहेत ते लोकसभेमध्ये पोहोचलेले आहेत. थोडक्यात लोकसभेमध्ये Sharad पवारांना घवघवीत यश जरी मिळालं असलं, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते बॉस जरी ठरलेले असले तरी सुद्धा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची रिस्क त्यांना घ्यायची नाही आणि म्हणूनच त्यांनी पिपाणी चिन्हाविरोधात तक्रार निवडणूक आयोगामध्ये दाखल केलेली होती आणि त्याच्याच तक्रारीची दखल घेत निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्ह जे आहे ते गोठवलेलं आहे. थोडक्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये आता विधानसभेसाठी चुरस पाहायला मिळणार आहे. दोन्ही ज्या आघाड्या आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत. एकामागून एक बैठकांचं सत्र सुरू आहे. विधानसभेमध्ये आपला विजय कसा होईल, अधिकाधिक उमेदवार कसे निवडून येतील यासाठी दोन्ही आघाड्यांकडून प्रयत्न केले जात आहेत. आपापल्या उमेदवारा आपले आपले उमेदवार ठरवले जात आहेत, आपापल्या कार्यकर्त्यांना निर्देश दिले जात आहेत, त्या प्रकारे ग्राउंड लेवलला कामं केली जात आहेत आणि त्याचमुळे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी Sharad Pawar गटाने ही जी तक्रार आहे ती निवडणूक आयोगामध्ये केलेली होती. कोणत्याही प्रकारचा धोका आता त्यांना पत्करायचा नाहीये आणि आता बघायला गेलं तर निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह हे गोठवल्यामुळे Sharad Pawar गटाला मोठा दिलासा मिळालेला आहे. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.